का म्हणतात आहे
काय आता सगळं तुमच्या पुढे आहे सर, अजून काय सांगायला पाहिजे? आज जर हे डेली आम्हाला माझ्यासारख्या महिलांना त्रास होत असेल तर काय उपयोग आहे सांगा ना? शासनाने एवढं करून काय उपयोग आहे शासनाचा? तुम्ही काहीतरी ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत ना. हा, आज माझ्या दोन गायी गेल्या, तिसरी गाई त्या दिवशी वारली माझी त्या वाघाच्या हल्ल्यामध्ये.
वाघाच्या हल्ला म्हणजेच का?
आणि या सगळ्यामुळे सगळ्याच्या प्रकरणामुळे माझ्या मोठ्या मुलाच्या डोक्यावर परिणाम झाला. आज त्याची बी एस सी ॲग्री केलेली आहे मी त्याची.
म्हणजे वाघानेच हल्ला केला का साहेब?
हो, वाघाने हल्ला केलाय. डेली आमच्या तिथं वाघ येतोय रोज. तर चव्हाण साहेबांना माहिती आहे, त्यांच्याकडे दोन प्रकरणं माझी पेंडिंग आहेत.
अ चव्हाण साहेब यांना आपण काही वाघाची प्रकरण मदत केली?
हे बघा, यांच्या इथं पहिल्यांदा अटॅक झाला होता तेव्हा शिरेवर अटॅक झाला होता, त्या टायमिंगला पंचनामा करून घेतलं होतं. आणि दुसऱ्या टायमिंगला गाईवर अटॅक झाला होता, गाईचा डायरेक्ट अख्खा खुबा बसला होता. त्यांना त्यांनी अं, जे इन्स्ट्रुमेंट आणून उचललं वगैरे होतं, सगळ्या गोष्टी आहे. मी त्यांना जसं माझ्या अं, कानावर आलं तसं मी त्यांना तत्काळ मदत केली. त्यांचं प्रकरण जवळपास आपण वीस दिवसाच्या आत प्रकरण पास करून त्यांच्या अकाउंटवर पैसे घेतले. म्हणजे जसं आमच्याकडे प्रकरण आलं तत्काळ ताईंनी पण सांगावं, ताई तुम्हाला मदत केली का नाही आम्ही त्या टायमिंगला. फक्त काय झालंय, जसं जसं अटॅक झाला मग पंचनामा केला का?
मी मला एकटीला एवढे हेलपटे घालायला लावलेत, सरकारी दवाखान्यात गेले मी.
हो हां.
ताई, तुमच्या भावना समजलेल्या आहेत. आपल्यासोबत देव- देवराम लांडे आहेत, आपण त्यांना पण विचारणार आहे, कारण भविष्यकाळामध्ये तालुका सुद्धा त्यांच्याकडे वेगळ्या अपेक्षेने पाहतोय. प्रश्न सुटला नाही तर आपण रस्त्यावर उतरू. सर, त्यांच्या तुम्ही भावना ऐकलेल्या आहेत, उपाययोजना नेमकी कशी होणार आहे आणि त्यांना मदत कशी मिळणार आहे? त्यांचा मुलगा जर ह्या सगळ्या प्रेशरमुळे मनोरुग्ण झाला असेल, मेंटल झाला असेल तर काय करता येईल?
तुम्ही घरी चालायला लागला तर तुम्हाला घरी आल्यावर कळेल त्याची कंडिशन काय आहे असं.
नाही, अं, जेव्हा ताई माझ्याकडे आल्या होत्या त्या टायमिंगला त्यांचा मुलगा पण सोबत होता, रोहित नाव आहे. अं, आणि रोहितने मला सगळं प्रकरण जमा केलं माझ्याकडं. ज्या टायमिंगला रोहितने माझ्याकडे प्रकरण जमा केलं सकाळी बारा वाजता, त्या दिवशी संध्याकाळी मी प्रकरण पुटअप केलं आणि त्याच्यानंतर एक अं, चार ते पाच दिवसाच्या आत पुढं मदत मिळवून दिली आहे. फक्त आता कसं आहे, त्याच्यात एक दहा ते बारा डॉक्युमेंट असतात, मग बाकीचे पी एम रिपोर्ट वगैरे काढायला त्यांना टाईम लागला सगळ्या गोष्टीमध्ये, पण आपण तत्काळ मदत केली आणि त्यांचा फॉलोअप पण घेतला असं.
ऐंशी पंच्याऐंशीच्या वरच मी गाया घेतलेल्या आहेत.
हां हां.
तर देवरामजी लांडे, आपण पाहतोय लोकांची इथं भावना अतिशय कडक आहे.
तुम्हाला गोठ्यावर पण आल्यावर कळेल.
त्या ताईंनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या, त्यांचा मुलगा या घटनेमुळं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. भविष्य काळामध्ये तुमच्यासारखी मंडळी आमदारकीची स्वप्न पाहत आहेत, ह्या गोरगरिबांना न्याय मिळणार आहे का?
वाणी साहेब, खरं तर मी सुद्धा मगाशी आल्याबरोबर या ठिकाणी मला खूप दुःख वाटतं का एका गरिबाचा मुलगा आज खरं तर या ठिकाणी वाघाने हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये ते मुलगा मृत्यू पावला. या ठिकाणी माहिती आहे समजते ते राहणारे तिकडले होते, परंतु ते काही तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी पोटासाठी आलेले आहेत आणि ही महिला खरं तर अक्षरशः आता रडते आणि त्यांचा मुलगा जर आता डोक्यावर परिणाम होऊन त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होणार असेल तर त्या जागा जमिनीला याला काय उपयोग आहे? आणि म्हणून खरं तर चव्हाण साहेबांना माझ्या मी साहेब मला सांगितलं आहे का अत्यंत आपल्या कुठेतरी प्रशासनामध्ये दुरुस्ती व्हायला पाहिजे. तुम्ही खूप काम करताय, तुम्ही एकटे धडपडताय, पण खरं तर इकडं शासनाने बघायला पाहिजे.
कायदे बदलण्याची गरज आहे. कायदे बनवणारे जर बघ्याची भूमिका घेत असतील, भविष्य काळामध्ये देवराम लांडे यांच्याकडनं जनतेच्या खूप अपेक्षा आहेत. तुम्ही जर त्या खुर्चीवर जाऊन बसलात तर लोकांना न्याय मिळेल का? काही बदल घडेल का?
वाणी साहेब, आपण मीडियाच्या माध्यमातून रोज पाहतो, तुमच्या माध्यमातून पाहतो. मी खरं तर रात्रंदिवस चोवीस तास, मी कालदा सुद्धा एक मुलगा ठाकर समाजाचा धरणामध्ये पिंपळ बुडाला होता. तिसऱ्या दिवशी तो मुलगा आपाप उपावला, पण इथं ती पाणबुडीची टीम आली नाही. जुन्नर तालुक्यामध्ये खरं तर लक्ष नाही कोणाचं, ड ढुसूळ कारभार झाला आहे माझ्या भाषेत जर म्हटलं तर वचक राहिला नाही. आणि म्हणून त्यामुळं इथं गरिबाकडं लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही आहे. गरिबाचा मुलगा वाघाने खाला, गरिबाची गाय वाघाने खाली, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. नुसतं बुवा एवढं कोटी तेवढं कोटी, कोटीला करतं काय? गरीब आज रडतोय गागतोय, आज ती महिला रडते का माझा मुलगा गाई वाघाने हल्ला केल्यामुळं आज माझा मुलगा म्हणजे थोडक्यात त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, अशा प्रकारचं कुटुंब ते उद्ध्वस्त होते. आणि म्हणून गरीब कुटुंबाकडे लक्ष द्यायला तालुक्यामध्ये कोणाकडे वेळ नाही आहे. आणि म्हणून वाणी साहेब, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, आणि चव्हाण साहेब इकडे तुम्ही जरा
आणि चव्हाण साहेबांना आपण नंतर ते विचारू. प्रश्न असा शिल्लक राहतो की तुमच्यासारखी मंडळी आवाज खूप उठवतात, नंतर खुर्चीवर बसल्यावर सोयीस्कर विसरतात. जे आता खुर्चीवर बसलेत ते सुद्धा यापूर्वी अशाच प्रकारचा आवाज उठवायचे. गेल्या दहा वर्षापासून बिबट्याचा उपद्रव मोठ्या प्रमाणामध्ये वाढलाय. बिबट्याचं कुटुंब नियोजन करावं अशा प्रकारचा प्रस्ताव वर पाठवलेला आहे, परंतु या प्रस्तावाला मंजुरी मिळत नाही. प्रशासन किंवा केंद्र शासन, राज्य शासन सुस्तावलेलं आहे का? यांना मस्ती आहे का?
शंभर टक्के सुस्तावले. हे कागदी घोडे नुसते नाचवले जातात. इकडे प्रस्ताव पाठवला आणि तिकडे प्रस्ताव पाठवला, त्याच्यावरती तुम्ही खऱ्या अर्थानं कारवाई काय केली का ते किती अंमलात आणलं हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता रात्रंदिवस रस्त्यावर आहे आणि इथून पुढच्या भविष्यकाळात वाणीसाहेब मी रस्त्यावर राहणारच. कारण मला आपण बघतोय आज जो सर्वसामान्य माणूस वंचित आहे, योजनांपासून वंचित आहे, विकासापासून वंचित आहे, न्यायापासून वंचित आहे, गरिबाला न्याय नाही. जे नेते मंडळींच्या भोवतीभोवती
बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी तुम्ही काय उपाय सुचवाल?
बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी या जुन्नर तालुक्याला एक वेगळा निधी देऊन वेगळ्या प्रकारची तरतूद शासनाने केली पाहिजे. आणि इथले संबंधित अधिकारी ते किती जीव काढणार? आज आपण जर बघितलं म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये मागे तिकडं बेला असेल, आण्या असेल, बेल्यापासून आणण्यापासून तर नाण्यापर्यंत पूर्ण हा वाघाचा जो वावर आहे तो डोंगर कपाऱ्यामध्ये आहे, ऊसामध्ये आहे. आणि अशा प्रकारचा प्रमाण साहेब माझ्या माहितीप्रमाणे आता नुसता अंदाज जरी धरला तरी जुन्नर तालुक्यामध्ये दोन तीनशे
अहो, हजाराच्या आसपास बिबटे आहे. वन विभागाने मध्यंतरी दहा बिबटे गुजरातला पाठवले. पकडलेले बिबटे ते असं म्हणतायत की आम्ही माणिकडोला नेतो. माणिकडोला बिबटे ठेवण्याची संख्या मर्यादित आहे. बाकीचे बिबटे कुठे ठेवतात, कुठे सोडतात हे सांगण्यासाठी भविष्य करायची गरज नाही. केंद्र सरकारने, राज्य सरकारने प्रभावी उपाययोजना करायला हवी. तुमची भूमिका काय असेल आणि राज्य सरकार केंद्र सरकारला जाग येत नसेल तर देवराम लांडे काय करणार?
माझा डायरेक्ट इशारा आहे या ठिकाणी, खरं तर वन विभागाला इशारा आहे साहेब, म्हणजे तुम्ही कितीही चांगलं काम करा.
सरकारला सांगा, वन विभागाचे हात कायद्याने बांधलेले आहेत, त्यांना
वनमंत्र्याला माझा इशारा आहे, वन मात वनमंत्र्याला माझा इशारा आहे, तुम्ही जर याच्यामध्ये जर सुधारणा केली नाही तर आम्ही तुमच्या वन विभागाच्या विरोधामध्ये रस्ता रोको आंदोलन करू किंवा तुम्ही येणाऱ्या आपल्या काळामध्ये या निवडणुकीवरती समाज आज वैतागलेला आणि साहेब जर आज या ह्या महिलेला रडावं लागते, त्या मुलाची मी चौकशी केली बाहेरून तर ते खरं बाहेरून आलेले आहेत, त्यांनी कुठूतरी उचल घेतली होती असं कळतंय. म्हणजे
गरीब कुटुंब आहे, जगायसाठी काहीतरी करणार, त्यांचा प्रपंच उघड्यावर आहे, जगण्यासाठी काबाड कष्ट करावे लागतात, दुसरा पर्याय नाही.
आणि त्याच्या
वन खातं सांगणार तिथं दिवा लावा, बल्ब लावा, बाजूला काळजी घ्या, संरक्षण करा, हे शक्य नाही. बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करायला हवा का? नसबंदी होत नाही, काही उपाययोजना होत नाही. तुम्ही आता मागाशी म्हणाले बाबा मतदानावर बहिष्कार टाकायला हवा, मतदानावर बहिष्कार टाकून बिबट्यांचा बंदोबस्त होईल का?
लोक अशी म्हणतात वाणी साहेब आम्ही मतदान तरी का करायचं, म्हणजे मी तर स्वतः
साहेब मतदान का करायचं? तुमच्यासारखे निवडून कसे येणार? मतदान करायला हवं, शेवटी मतदान करणार का?
अहो पण जो स्वतः खुर्चीवर जाऊन बसतो त्याने काम करायला हवं ना. एकदा तुम्ही त्या खुर्चीवर जाऊन बसले ना की तुम्हाला सामान्य जनतेचा पाच वर्ष तरी विसर पडतो. मी आता मागच्या पाच वर्षात पाहिलंय मी आमदार आणि खासदार जे आता झालेले आहेत ना ते सुद्धा मागच्या पाच वर्षापूर्वी आले होते आमच्या गावामध्ये, ते ह्या वर्षी पाच वर्ष पाच वर्षानंतर आमच्या गावात आले.
लांडे साहेब आता भावना ऐकल्या तुम्ही, तुम्ही भावना ऐकल्यात,
पाच वर्ष तुम्ही कुठे होते? तुम्ही तुम्ही तपास करायचा होता की नाही? रक्षाबंधन साजरे करता कधी करता? पाच वर्षानंतर. मग हे सामान्य जनतेची फसवणूक करता की नाही तुम्ही? हे तुम्हाला कळायला पाहिजे ना का तुम्हाला आम्ही ठेवलंय कशासाठी?
तुमच्या भावना लक्षात आल्या. आपण देवराम लांडेच आपल्या सोबत आहे, भविष्य काळामध्ये सुद्धा त्यांना त्याच मांडवा खालून जायचं आहे. लोकांच्या भावना अतिशय लोकां
नसेल त्यांना जमत ना तर त्यांनी आमच्याकडे अधिकार द्यावेत ना, आम्ही बघू काय करायचं बिबट्यांचं.
बघा लोक म्हणतात आमच्या हातामध्ये परवानगी द्या, आम्ही बिबट्याला गोळ्या घालतो, बिबट्यांना आम्ही गोळ्या घालतो.
द्या आम्हाला परवानगी.
काय बोलणार आहे का नाही तुम्ही?
लोकांची भावना वाणी साहेब तीव्र आहे, त्या भावनेची मी सहमत आहे. मी सुद्धा त्यातला एक कार्यकर्ता आहे, पण माझी पण भावना तीच आहे कारण निश्चितपणे या ठिकाणी या सरकारने ही घोषणाबाजी कोंबडा कसा आरतो पहाड झाली का, हे हरण्यापेक्षा या घोषणा करण्यापेक्षा तळागाळातल्या माणसाला न्याय भेटला पाहिजे, महिलांचे प्रश्न सुटले पाहिजे. बिबट्याचा प्रश्न सर्वात जास्ती म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये आहे आणि तो जुन्नर तालुक्यातला प्रश्न सोडवायचा असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याची स्पेशल मिटिंग लावली पाहिजे का या सरासरी एका वर्षामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये किती हल्ले झालेत, जुन्नर तालुक्यामध्ये किती ठिकाणी बिबटे आहेत याची मिटिंग घेऊन तातडीने याच्यावरती उपाययोजना केली पाहिजे. अशा प्रकारचं
नसबंदी करून उपाययोजना होणार आहे का? एक तर पिंजरा लावायला परवानगी नसते, बिबट्या पकडा पकडायला परवानगी नसते, कर्मचाऱ्यांना सुद्धा सहन पण करता येत नाही, सांगता पण येत नाही. तुमच्या सुदैवाने तुम्ही जर त्या खुर्चीवर बसलात तर ह्या मावशींनी भावना व्यक्त केलेली आहे. निवडून गेले की निवडून आलेले मंडळी पाच वर्षांनीच येतात, तुम्ही काय करणार आहे? तुम्ही जनतेला शब्द काय देणार?
वाणी साहेब, मी तर आता इच्छुक आहे, मी जर कधी आमदार झालो तर यदा कदाचित मी आमदार झालो तर जुन्नर तालुक्याचा मी चेहरा मेहरा बदलील. आण्यापासून ते बेलेपर्यंत सर्वसामान्य माणूस जो वंचित आहे, जो गरीब आहे, त्या गरिबासाठी काम करण्याची मला खूप आवड आहे. उद्या
आणि ही क्लिप सगळ्यांनी सेव्ह करून ठेवा. हे जर उद्या आमदार झाले तर यांना आपल्याला प्रश्न विचारता येतील, त्यावेळेला तुम्ही असे बोलले होते म्हणून. कारण जे आता जे निवडून गेलेले आहेत ना, हे सुद्धा हेच बोलून गेले होते त्यावेळेला.
सगळे एकाच माळेचे म्हणे.
हो, सगळे एकाच मिळायचे.
बघा तुम्ही सुद्धा एका माळे.
काही कोणी असू दे, आपले कोणावर बोलायचं नाही, पण मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तुम्ही माझा कधी आदिवासी वादळ सर्च करा, रोडवर येणारा, रस्त्यावर येणारा एकमेव कार्यकर्ता देवराम लांडे. आणि
बिबट्यांचा बंदोबस्त करायसाठी काय उपाययोजना सुचवाल?
याला उपयोजना वाणीसाहेब एवढीच करावं लागेल की मुख्यमंत्र्यांनी तातडीने बैठक लावावी आणि मंत्रालयातून आदेश काढावेत, इथं पिंजऱ्याची संख्या वाढवावी. या ठिकाणी
साहेब, पिंजरे जास्त लावल्यानंतर बिबटे कुठे ठेवतात हे वेगळं सांगण्याची गरज नाही. याच्यावर गांभीर्याने उपाययोजना करायला पाहिजे. एक तर सगळ्या बिबट्यांना सरसकट पकडावं, पकडलेले बिबटे गुजरातमध्ये पाठवावेत किंवा बिबट्यांना गोळ्या घालण्याचे आदेश द्यावेत.
आजही कोणी आलेलं नाहीये. एवढी मोठी घटना झाली, आला कुणी? यायला पाहिजे ना, संबंधित अधिकाऱ्यांनी इथे यायला पाहिजे, नको यायला.
आज बिबट्या महत्वाचा का माणसं महत्वाची?
वाणीसाहेब माझ्या कानावर आवाज आला, मी लगेच आलो. मला खरं तर ही गो ही गोष्ट फार दुःखाची आहे, कारण हे जे मूल गेले आज आठ वर्षाचं मूल, हे एवढं गरीब कुटुंबातलं मूल आहे, ते आजा त्या वाघाच्या मागं वाचवा वाचवा करत होतं. इथनं मुलगं मूल दारातून टॉयलेटला म्हणजे बाथरूमला बसलेलं मुलगं त्याच्यावरून डोक्यावरती झाप मारली आणि ते मुलगं वडीत वडीत ऊसामध्ये नेलं. ते आजी आजा तरफडत होते तरफडत होते आणि ते आईवडील त्यांचे तिकडे राहत होते. त्या आईवडिलांची मी आता इथं त्यांची मुलाखत घेतली. उगाच मला ती सवय नाही ताकाला जायचं आणि गाडगं लपून ठेवायची, त्याची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे. ते उचल घेतली.
दोन विषय वेगळे आहेत. त्या वीटभट्टी मालकांनी फसवला असेल वगैरे तो भाग वेगळा आहे. आज जी घटना घडलेली ही दुर्दैवी आहे. या घटनेसंदर्भामध्ये तातडीनं वन विभागाने काय करणं अपेक्षित आहे? वन विभागाचे अधिकारी येणार, त्या कुटुंबाला आर्थिक मदत करणार, ते बाळ काय पुन्हा येणार नाही.
साहेब कमीत कमीत आपण
अशा घटना खूप घडणार आहे. आपण चव्हाण साहेबांशी नंतर बोलू. भविष्य काळामध्ये अशा घटना घडू नयेत म्हणून सरकारला इशारा काय असेल आणि सरकारने जर उपाययोजना केली नाही तर देवराम लांडे आदिवासी वादळ म्हणून तुमचा काय रोल राहील?
माझा सरकारला थेट इशारा आहे का या वर्षभरामध्ये जे जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याने हल्ले केलेत त्या हल्ल्यांच्या संदर्भामध्ये वनमंत्री, मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनी इथं यावं, त्या मुख्यमंत्र्यांनी इथं यावं, ह्या गरीब कुटुंबाची पाहणी करावी आणि मुख्यमंत्र्यांनी स्पेशल मिटिंग बोलवावी आणि त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना तसे आदेश द्यावेत, तसे अधिकार द्यावेत आणि तशा प्रकारचा निधी पण त्यांना द्यावा. कधी कधी अशी वाईट गोष्ट होते, जर इकडेवर मावळामध्ये जर बिबट्या निघाला पण वन विभागाला जर फोन केला तर म्हणतात पिंजरा आणायला तुमचीच गाडी पाठवा. म्हणजे हे सरकार आहे ना, हे दळभद्रपणा कुठेतरी थांबला पाहिजे असा माझा थेट आरोप आहे. जर मावळामध्ये किंवा इकडे बेल्याला आणि राजूरला पिंजरा न्यायला जर त्या शेतकऱ्याला गाडी पाहावं लागत असेल तर हे वनमंत्रीने सरकार काय करतंय?
शंभर कोटी ना हजार कोटी दोन हजार कोटी, कशाला हे कोटी? काय काडी लावायची त्या कोटीला? इथं माणसं मारतात, बिबट्या वाघाने माणसं खातात, तरी इथं पिंजरा पोचायला मात्र शेत
सध्या पिंजऱ्यांची संख्या प्रचंड आहे. पिंजरे वेळेवर मिळतात, कर्मचारी शेकडोच्या संख्येने येतात. प्रश्न शिल्लक असा राहतो की पकडलेला बिबट्या असं सांगतात माणिक डोला नेला, परंतु तो नंतर कुठे सोडतात का कुठे ठेवतात याची अधिकृत माहिती मिळत नाही. त्याच्यामुळे ही संख्या घटायच्या ऐवजी वाढते.
अहो वाणी साहेब, तपासच लागत नाही. काय काही लोक तर आमची म्हणजे ग्रामीण भागातले अशी म्हणतात का रात्रीचं कुठून तरी बिबट्यांची गाडी येते आणि ते बिबटे जंगलात सोडतात, त्याच्यामुळे संख्या वाढली. मग ते खरं आहे का खोटे? पण काय आम जुनी लोक मला त्याची फांगीला म्हणले, एक दोन महिन्यापूर्वी पावसामध्ये चुकून एक बिबट्याची गाडी आली आणि ते दोन चार बिबटे सोडले.
हा विषय हसण्याचा नाही.
मग जर चुकून दुसऱ्या भा देशातून इकडनं तिकडनं आणून जर बिबटे जुन्नर तालुक्यामध्ये सोडत असतील आणि त्याची संख्या वाढत असेल, कारण बिबट्या निवारा नाही आहे महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी. म्हणजे हा माझा आरोप नाही आहे, पण हा माझा अंदाज एखाद्या वेळेला खरा सुद्धा होऊ शकतो. ज्या टायमाला सर्वसामान्य शेतकरी म्हणतो का रात्री दोन वाजता गाडी आली होती आणि त्या गाडीतून बिबट्या या जंगलामध्ये सोडलं आणि ते बिबटे सोडल्यामुळं जुन्नर तालुक्यामध्ये जर संख्या वाढली असेल तर हा सुद्धा अंदाज नाकारता येत नाही. ते काय अधिकारी ते बिचारे बघायला आले नाही. समजा बाहेरून कुठूनही बी गुजरात असेल, लांब लांब देशामध्ये जगामध्ये अनेक ठिकाणी बिबटे आहेत आणि तिकडली संख्या जर कमी करायची असेल आणि इकडे जंगलामध्ये आणि ऊसामध्ये वाघ जर रात्री जाऊन कोणी सोडित असेल, हे सुद्धा सरकारने बघितलं पाहिजे. आणि असे कोणी बिबटे आणून सोडित असेल त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्याचा बंदोबस्त केला पाहिजे, असा माझा थेट आरोप आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस बिबट्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. वन विभाग त्या संदर्भामध्ये उपाययोजना करत आहे, वरिष्ठ अधिकारी सुद्धा काळजी घेत आहेत, परंतु वाढलेली बिबट्यांची संख्या ते नियंत्रणात आणण्यासाठी प्रभावी उपाययोजना होत नाही. कर्मचाऱ्यांचे सुद्धा कायद्याने हात बांधलेले आहेत. सरकारने या संदर्भामध्ये जर गंभीर उपाययोजना केली नाही तर अशा बालकांसारखे शेकडो बळी भविष्यकाळामध्ये जाऊ शकतात. जर सरकारने गांभीर्याने प्रश्न सोडवला नाही तर ही जनता रस्त्यावर उतरेल आणि रस्त्यावर उतरल्यावर काय घडेल हे वेगळे सांगण्याची गरज नाही. आपण या ताईंच्या भावना ऐकलेल्या आहेत. ताईंना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की राजकारणी मंडळी निवडणुका आल्या की मतं मागायला येतात, मतं मागताना गोड गोड बोलतात, चंद्र आणून देऊ, सूर्य आणून देऊ अशा प्रकारचे शब्द देतात, निवडून गेले का गायब होत आहेत. ह्या सगळ्या इच्छुक मंडळींना आणि विद्यमान मंडळींना आपलं विनंती आहे, इशारा आहे की बाबांनो, ह्या जनतेचा दुवा घ्या. ह्या जनतेचा दुवा घेतला नाही तर भविष्यकाळामध्ये हीच जनता तुम्हाला रस्त्यावर उतरून काय वेगळं करेल पुढचा शब्द वापरीत नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Tejwadi.